बघा आमची वार्षिक_देवदर्शन_ट्रिप बस कशी झोपून चाललेले आहेत सगळे मंडळी. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आणि हे बघा आमच्या झोपलेल्या त्या मोठ्या सुनीता मामी आहेत, त्या मस्त झोपलेल्या आहेत आणि अचानक उठल्या. बघा कशा उठतात बघा, एकदम घाबरून शिनी. आणि आमचे परब मामा आणि परब मामी आहेत, तिथे मागच्या सीटवर बसलेले आहेत आणि ते पण झोपीचा आनंद घेत आहेत. हे आमच्या मिसेस आहेत, हे आमच्या मावशी आहेत तिकडे झोपलेल्या. आणि बघा कशा उठत आहेत एकदम लगे, एकदम सोन्यासारखं झोपून गेलेले आहेत. त्यांना काही कामच नाही राहिले ना, कारण नुसतं फिरायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. फक्त झोपून झोपून मजा करत आहेत बरं हे लोक. हे बघा आमच्या मातोश्री मस्त साखर झोप येत आहेत. काय माहीत कोणती स्वप्न पडत आहे. उठलं की बघा कशा घाबरून उठतात बरं सगळीजण. आता इथे बघा, इथे बाजूला बघा, इथे हे बघा आमचे मामा मामीला झोपी घालत आहेत. कधी चांगल्या प्रकारे झोपी घालत आहेत आणि मामी झोपी गेले आहेत. हे आमच्या बघा इकडे इकडे आमच्या हे दुसऱ्या मामी आहेत, शेळके मामी, ह्या पण मस्त झाड झोपलेले आहेत. हे आमचे लेकरं बघा, पोरं आमचे पिकनिकचे. इकडे बघा आमचे विशाल भाऊ, विशाल भाऊची झोप तर वेगळीच आहे बाबू. काय हे आमचे भारत मामा कसे झोपून राहिले बघा, असं वाटतं की इकडे पडून राहिले, मग नाही पडून राहिले, ते मस्त झोपून राहिले. हे रणदिवे मामा आहेत बघा आमचे भाऊ, एक नंबर झोपलेले आहेत. बघा कसा आनंद घेतात झोपण्याचा. हे चंदू मामा आमचे इकडे बघा कसे झोपलेले आहेत. आणि आमच्या मामी बघा इकडे कसे झोपलेले आहेत. काय झोप आहे यांचे बघा. हे बघा अश्विनी बाई इकडे अशी झोपलेली आहे. इकडे आसाराम बापू झोपलेले आहेत आमचे, आसाराम भाऊ झोपलेले आहेत आमचे. आबा बघताय टुकटुकून. हे बघा बाहेर मागच्या टीमचे आमचे मित्र बघा कसे झोपलेले आहेत, एक नंबर झोपलेले आहेत. हे बघा आमच्या कुसुम मामी आता आल्या बघा, कारण ह्यांना तर झोपेशिवाय काही कळतच नाही बसमध्ये. आणि हे बघा आमचे भाऊ कसे मजा करत आहेत बघा, कसे हसून राहिले. आणि त्यांच्या मिसेस बघा हट उठल्या बघा, एक नंबर. आणि इकडे बघा मामी एकदम आता बघा कसं किंचित बघतात आणि परत झोपतात बघा. यांची मजा बघा फक्त, एकदम असं एकदम कासवासारखं उठतात परत झोपतात. आता उठल्या बघा, आता झोपल्या बघा, काय मजा करून राहिले बघा हे आमचे बघा. परत आले आमच्या बायको, असं काही वाटत नाही. या बघा, ये बघा, यांना वाटलं काय सापच आला कुठे. <laughs> हे बघा हे आमचे इकडे बघा मंडळी की झोपलेली आहे, झोपण्याचा आनंद घेत आहेत. ते म्हणतात झोपू द्या आम्हाला, हे काय तुम्ही बार बार व्हिडिओ काढून राहिले बाई. हे बघ कसं कासवासारखं उठतायत बघा एकदम एकदम. हे बघा आता हे कोण बाबा, हे नवीनच, हे तर आम्हाला काही ओळखू येऊन राहिलं नाही बाई. हे बघा, हे बघा काय चाललंय, काय चाललंय, उठा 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 उठा, उठल्या. हे बघा, हे बघा आमचे विशाल भाऊ एकदम आता बघा घाबरून उठतात, जसं काय भूत आलं आणि परत झोपताय. हा बघा एकदम झोपेमध्ये आहेत बाबा एकदम, आणि काय आनंद घेतात. हे बघा आमच्या झोपीतच मामा बघा कसे करतायत, त्यांना माहीत पण नाही आम्ही व्हिडिओ काढून राहिलो, ते बघत पण नाही आमच्याकडे. हे बघा या अश्विनी बाई परत आल्या, एकदम झोपलेले आहेत आणि पूर्णपणे झोपीचे बघा व्हिडिओ की भारी भारी झोपतात लोक हे, कारण थकून गेले ना खूप खूप, रात्रभर काम करून राहिले ना शेतामध्ये, त्यामुळे झोपून राहिले हे लोक. हे मागच्या सीटवर बघा, इकडे बघा आमच्या अश्विनी बाई, हे बघा भरत भाऊ बघा काय झोपलेले आहेत एकदम, काय साखर झोप लागलेली आहे बघा, <laughs> उठले का साखर झोपेवानी. हे बघा आमच्या प्रीतीबाई जागाच आहे, त्यांना वाटलं हे व्हिडिओ काढतील, मग झोपी नाही गेले, एक नंबर. हे चंदू भाऊ आमचे बघा कसे बसून राहिलेत. आता आपण जाऊया आमच्या मामाकडे. आता मामा येतील बघा. हा बघा आले मामा, आता मामा झोपलेले सापडले. आता हे बघा आमच्या टीनाबाई सगळ्यात नटखट मॅडम आहेत बघा, बघा उठतात बघा आता, लगेच उठतात बघा, उठल्या बघा. चला मित्रांनो बाय.